नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तुम्हाला देतोय मी तो व्हिडिओ फक्त हा एकमेव प्रश्न समजावून देण्यासाठी देतोय. पहिल्यांदा प्रश्न वाचूया मित्रांनो आणि मग तुमच्या लक्षात येईल की ह्या एकमेव प्रश्नासाठी मी तुम्हाला सेपरेट एक नवीन व्हिडिओ का देतोय. बघा, हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के व इंग्रजी बोलणारे बावन्न टक्के लोक आहेत. तसेच दोन्ही भाषा बोलणारे तेरा हजार पाचशे लोक असतील तर फक्त हिंदी बोलणारे किती? इथं प्रश्न विचारला मित्रांनो, फक्त हिंदी बोलणारे किती, हा एक प्रश्न झाला मित्रांनो. परंतु हा एक प्रश्न मी तुम्हाला का समजावून देतोय, कारण इथं फक्त हिंदी बोलणारे विचारले, तुम्हाला फक्त इंग्रजी बोलणारे विचारले, मग तुम्हाला हिंदी आणि इंग्रजी, फक्त हिंदी किंवा इंग्रजी बोलणारे एकूण किती असं विचारलं मग, किंवा दोनही भाषा बोलणारे किती टक्के लोक आहेत असं विचारलं मग, किंवा कोणती तरी एकच भाषा बोलणारे सर्व लोक किती असं विचारलं तर तर मित्रांनो ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या एकाच प्रश्नामध्ये मिळणार आहे. म्हणजे ह्या एका प्रश्नामुळे तुमचे आज किमान चार प्रकारचे प्रश्न सॉल्व्ह होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न मी एकदम बेसिक पासून जाऊन तुम्हाला समजावून देणार आहे. म्हणजे परत तुम्हाला ह्या टाईपच्या प्रश्नांची कधीही अडचण यायला नको. म्हणून मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. चला तर मित्रांनो, हा एकमेव प्रश्न दिसतोय, परंतु यामध्ये दडलेले चार प्रश्न व्यवस्थितपणे आज समजावून घेऊया. Let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो इथं लक्षात घ्या, इथं फक्त हिंदी बोलणारे विचारले आणि इथं हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के दिलंय. झाला का नाही गोंधळ? इथं हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के, मला सुद्धा हिंदी भाषा बोलता येते मित्रांनो, पण याचा अर्थ असा नाही फक्त हिंदी येते, मला मराठी येते, इंग्रजी भाषा बोलता येते. एखादा व्यक्ती फक्त हिंदी बोलू शकतो म्हणजे दुसरी भाषा बोलू शकत नाही. इथं फक्त हिंदी बोलणारे विचारले, इथं हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के दिले. हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के आहे याचा अर्थ ते दुसरी भाषा सुद्धा बोलू शकतात. आपल्याला विचारलं फक्त हिंदी बोलणारे किती. मला असं वाटतं मित्रांनो, हा प्रश्न समजावून घेण्यासाठी वेन आकृती जर काढली ना तर चटकन लक्षात येतं. बघा कशा पद्धतीने वेन आकृतीचा आपण बऱ्याच वेळा उपयोग करत असतो. बघा मित्रांनो, ही हिंदी भाषेसाठी मी हा गोल काढला. आता बघा, हिंदी बोलणारे आणि इंग्रजी बोलणारे दिले वेगवेगळे, पण हे दोन वेगवेगळे नाही, दोन्ही भाषा बोलणारे म्हणजे दोन्ही पुन्हा एकत्र होत आहे. याचा अर्थ इंग्रजीवाले आणि हिंदीवाले असे एकत्र करावे लागतील आपल्याला, बरोबर. या दोन वेन आकृत्या. ह्या गोलामध्ये मी इंग्रजी ठेवणार आहे, इंग्रजी या गोलात मी ठेवणार आहे इंग्रजी, ह्या गोलात ठेवणार आहे हिंदी. आता हे दोन्ही गोल इथं एकत्र झाले बघा ह्या या पॅसेजमध्ये, बरोबर. हे म्हणजे याचा अर्थ इंग्रजी आणि हिंदी दोघं मिळून तेरा हजार पाचशे. अशा पद्धतीने आपण ही वेन आकृती तयार करू शकतो. इंग्रजी बोलणारे बावन्न टक्के लोक आहेत, त्यापैकी काही ह्या तेरा हजार पाचशे मध्ये सुद्धा आहे, म्हणजे काही हिंदी पण बोलतात, दोन्ही भाषा बोलतात ना. म्हणजे इंग्रजी बोलणारे बावन्न टक्के आहे, त्यातले काही हिंदी पण बोलतात, इथं आले ते तेरा हजार पाचशे मध्ये. आणि हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के आहेत बघा, त्रेसष्ट टक्के, त्यापैकी काही तेरा हजार पाचशे मध्ये सुद्धा गेले, बरोबर. आता फक्त हिंदीवाले किती मग, किंवा फक्त इंग्रजीवाले किती मग, असा प्रश्न येऊ शकतो की नाही. किंवा हे दोन्ही भाषा बोलणारे एकत्र झाले बघा इथं, हे दोन्ही भाषा बोलणारे तेरा हजार पाचशे, मग हे किती टक्के आहेत, असा पण प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. आता वेन आकृती काढल्यानंतर हा संपूर्ण प्रश्न याच्यामध्ये सामावला बघा. प्रश्न येताना वेन आकृती देऊन सुद्धा येऊ शकतो किंवा असा टाईप केलेला सुद्धा येऊ शकतो. लक्षात घ्या मित्रांनो, मुद्दा मी थोडंसं समजून उमजून सांगतोय तुम्हाला, प्रश्न व्यवस्थित समजला पाहिजे, त्यामुळे मित्रांनो थोडासा वेळ लागू शकतो, पण मला खात्री आहे हा प्रश्न आजच्या व्हिडिओतून तुम्ही एकदा समजावून घेतल्यानंतर या टाईपचा कोणताही प्रश्न तुम्ही यानंतर कधीही चुकणार नाही. तर हिंदीवाले आहे त्रेसष्ट आणि इंग्रजीवाले आहे बावन्न, हे टक्के बघा, इंग्रजी आणि हिंदीचे एकत्र टक्के जर केले तर तीन आणि दोन पाच होतात, सहा आणि पाच अकरा होतात, एकशे पंधरा टक्के होतात मित्रांनो हे. आता इथं गंमत लक्षात ठेवा, दोघांचे मिळून जर एकशे पंधरा टक्के होतात, पण मित्रांनो एकूण संख्या तर शंभर टक्के असते, बरोबर की नाही. हे एकशे पंधरा टक्के का झाले? हे वरती जे पंधरा टक्के वाढले ना मित्रांनो, हे पंधरा टक्के म्हणजे दोन्ही भाषा बोलणारे आहेत. आणि हे एकदा तुमच्या लक्षात आलं रे आलं की मग तुम्हाला ही गोळाबेरीज शंभर टक्के मध्ये कशी जुळवते ती बघा. दोन्ही भाषा बोलणारे बघा, दोन्ही भाषा बोलणारे पंधरा टक्के, त्यानंतर आता हिंदीवाले किती मग, हिंदी दोन्ही भाषा बोलणारे पंधरा टक्के, याचा अर्थ या हिंदीतून हे पंधरा टक्के काढून टाकावे लागतील. फक्त हिंदी बोलणारे तुमच्या लक्षात येतील बघा किती राहतात. हे तेरातून पाच गेले आठ आणि हे चार, अठ्ठेचाळीस टक्के. बघा फक्त हिंदी बोलणारे अठ्ठेचाळीस टक्के आणि फक्त इंग्रजी बोलणारे यातून सुद्धा हे पंधरा टक्के काढून टाकू, कारण हे पंधरा टक्के इकडं सामावलेले आहेत. तर इथं बावन्नमधून पाच, इथं सात राहिले आणि इथं चारातून तीन, सदतीस टक्के. तर फक्त इंग्रजी बोलणारे जे आहे हे सदतीस टक्के आहेत. आणि आपल्याला इथंच आपल्या प्रश्नांचं उत्तराच्या खूप जवळ गेलो बघा मित्रांनो. आप-, आता आपण आठ आणि सात पंधरा आणि पाच वीस होतात, हातचे दोन आले, तीन आणि दोन पाच आणि चार नऊ एक दहा झाले की नाही शंभर टक्के. आता आपलं गणित जुळलं बघा. आता शंभर टक्क्यांमध्ये कोण किती किती आहे ते आपल्याला समजलं. ते कसं पुन्हा एकदा सांगतो. वेन आकृती काढल्यानंतर तुमच्या लक्षात येतं मित्रांनो की इंग्रजीवाले जे आहे त्यातले काही ह्या तेरा हजार पाचशेमध्ये आहे, इंग्रजी हिंदी हिंदी बोलणारे सुद्धा काही ह्या तेरा हजार पाचशेमध्ये आहे. म्हणजे फक्त हिंदी बोलणारे शोधायचे कसे, फक्त इंग्रजी बोलणारे शोधायचे कसे? तर सर्वात पहिल्यांदा आपण काय करायचं, हिंदी आणि इंग्रजी बोलणाऱ्यांची बेरीज करा. ती बेरीज शंभर टक्केच्या पुढे गेली. ती किती पुढे गेली तर पंधरा टक्क्यांनी, पंधरा टक्क्याने पुढे गेली ते इथं आहे बघा, हे मधले. म्हणजेच इंग्रजी बोलणाऱ्यातून पंधरा टक्के काढून टाका आणि हिंदी बोलणाऱ्यातून पंधरा टक्के काढून टाका. जी टक्केवारी उरेल ती फक्त हिंदी बोलणारे आणि फक्त इंग्रजी बोलणारे असणार, आणि जी का वजा केली टक्केवारी ती दोन्ही भाषा बोलणाऱ्यांची असणार. आला लक्षात मित्रांनो? इथपर्यंत तुमच्या जर लक्षात आला असेल तर आता ह्या टक्केवारीचा उपयोग करून आपण ह्या तिघांच्याही किमती काढू शकतो. दोन्ही भाषा बोलणारे किती तेही काढू शकतो, हिंदी बोलणारे किती तेही काढू शकतो, इंग्रजी बोलणारे फक्त इंग्रजी बोलणारे फक्त हिंदी बोलणारे किती ते काढू शकतो. कसं समजावून घेऊ. यामध्ये मित्रांनो सर्वात पहिल्यांदा हे लक्षात येईल आपल्या की दोन्ही भाषा बोलणारे पंधरा टक्के आहेत आणि तुम्हाला इथं दोन्ही भाषा बोलणारे दिसताय बघा किती ते तेरा हजार पाचशे, तेरा हजार पाचशे. समजा मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला असा आला असता, हिंदी बोलणारे त्रेसष्ट टक्के, इंग्रजी बोलणारे बावन्न टक्के लोक आहेत, दोन्ही भाषा बोलणारे तेरा हजार पाचशे लोक असतील तर दोन्ही भाषा बोलणाऱ्या लोकांची टक्केवारी किती? पंधरा टक्के. समजलं? एक प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता आपल्याला कोणते प्रश्न शोधायचे? फक्त हिंदी बोलणारे किती किंवा फक्त इंग्रजी बोलणारे किती हे शोधायचंय, किंवा कोणती तरी एकच भाषा बोलणारे किती, एकूण किती, असा पण प्रश्न येऊ शकतो. तर आता आपण फक्त हिंदी बोलणारे काढू, नंतर फक्त इंग्रजी बोलणारे काढू, आणि हिंदी आणि इंग्रजीचे एकत्र केलं की फक्त एक भाषा बोलणारे किती त्याचं त्याचं उत्तर तुम्हाला आपोआप मिळून जाईल.
एक उत्तर मिळालं होतं मित्रांनो आपल्याला, दोन्ही भाषा बोलणारे पंधरा टक्के आहेत जे तेरा हजार पाचशे आहेत. मग पंधरा टक्के म्हणजे तेरा हजार पाचशे, पण कितीचे पंधरा टक्के म्हणजे तेरा हजार पाचशे? आपण हे असं मांडतो बघा, एक्सचे पंधरा टक्के बरोबर तेरा हजार पाचशे. कोणत्या संख्येचे पंधरा टक्के म्हणजे तेरा हजार पाचशे? कोणत्या संख्येचे म्हणजे ती संख्या शोधता येईल आपल्याला. तर इथं बघा एक्सचे पंधरा टक्के म्हणजे काय करतो आपण, एक्स गुणिले पंधरा छेद शंभर बरोबर तेरा हजार पाचशे. आता आपल्याला माहिती आहे हे शंभर इथं भागाकारात इकडं गुणाकारात जातील आणि नंतर हे एक्स गुणिले पंधरा इथं शिल्लक राहतील, हे पंधरा गुणाकारात राहतील तर ते भागाकारात जातील, म्हणजेच हे इथून निघतील गुणिले शंभर गुणाकारात गेले आणि पंधरा भागाकारात गेले. आता याचा भागाकार करू आपण, पंधरा एक पंधरा, पंधरा नवे एकशे पस्तीस, बघा नऊ शून्य शून्य आणि इथं म्हणजे नऊशे राहिले गुणिले शंभर, नऊशे गुणिले शंभर म्हणजे नऊशेवर पुन्हा दोन शून्य शून्य, एक्स बरोबर नव्वद हजार उत्तर आलं. याचा अर्थ मित्रांनो हिंदी बोलणारे आणि इंग्रजी बोलणारे सर्वांची एकत्र बेरीज ही नव्वद हजार लोक असणार. नव्वद हजारापैकी पंधरा टक्के दोन्ही भाषा बोलतात, नव्वद हजारापैकी पंधरा टक्के दोन्ही भाषा बोलतात, याचाच अर्थ तेरा हजार पाचशे लोक दोन्ही भाषा बोलतात, बरोबर. आता या नव्वद हजारापैकी फक्त हिंदी बोलणारे, फक्त हिंदी, आता फक्त हिंदी बोलणारे किती उत्तर आलं होतं आपलं अगोदर, बरोबर, त्रेसष्ट मधून आपण पंधरा टक्के काढून टाकले, अठ्ठेचाळीस टक्के होते, बरोबर की नाही. म्हणजेच या नव्वद हजारापैकी तेरा हजार पाचशे दोन्ही भाषा बोलतात, या नव्वद हजारापैकी अठ्ठेचाळीस टक्के फक्त हिंदी बोलतात, मग नव्वद हजारचे अठ्ठेचाळीस टक्के, बरोबर. नव्वद हजारचे अठ्ठेचाळीस टक्के जर काढायचे असले आपल्याला तर आपण काय करतो, नव्वद हजारचा एक टक्का काढू. बघा एक टक्का मी तुम्हाला सांगितलंय एखाद्या संख्येचा एक टक्का काढणं फार सोपं असतं अशा पद्धतीच्या. तर एक टक्का काढताना दोन दशांश स्थळ द्या, म्हणजे याचा अर्थ बघा नऊशे राहतील, एक टक्का मिळाला, नव्वद हजारचा एक टक्का नऊशे आणि अठ्ठेचाळीस टक्के करायचे म्हणून त्याला गुणिले अठ्ठेचाळीस करा, तुम्हाला फक्त हिंदी बोलणारे मिळतील, बरोबर की नाही. हे दोन शून्य देऊन टाका, नऊने आठला गुणा नऊ आठे बहात्तर, हातचे सात आले, नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि सात, सात आणि सात तेरा, त्रेचाळीस, त्रेचाळीस हजार दोनशे हे लोक जे आहे ते फक्त हिंदी बोलणारे. आता पुढे फक्त इंग्रजी बोलणारे, फक्त इंग्रजी बोलणारे, आता फक्त इंग्रजी बोलणारे सदतीस टक्के होते बघा, बावन्न टक्क्यातून पंधरा टक्के काढून टाकले होते आपण आणि सदतीस टक्के उत्तर आलं होतं. सदतीस टक्के कसे शोधायचे मग? एक टक्का म्हणजे नऊशे. तुम्ही म्हणाले एक, एक टक्का म्हणजे नऊशे कसे आले? पुन्हा एकदा सांगतो बघा, नव्वद हजाराचा एक टक्का काढायचा असला तर उजवीकडे दोन संख्या सोडून द्या आणि एक दशांश चिन्ह द्या, जे उत्तर मिळतं ना ते एक टक्का असतं. आणि एकदा एक टक्का मिळाला की बारा टक्के काढा, पंधरा टक्के काढा, सदतीस टक्के काढा, त्याला तेवढ्याने गुणून टाका, गुणिले सदतीस. एक टक्का मिळाला त्याला गुणिले सदतीस केले, बघा हे दोन शून्य देऊन टाकले. आता नऊने सातला, नऊ साते त्रेसष्ट, हातचा सहा आला, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि सहा तेहतीस. तर तेहतीस हजार तीनशे लोक फक्त इंग्रजी बोलतात. या प्रश्नामध्ये मित्रांनो फक्त हिंदी बोलणारे विचारले, तुमचं उत्तर त्रेचाळीस हजार दोनशे असणार. तुम्हाला जर फक्त इंग्रजी बोलणारे विचारले तर तुमचं उत्तर तेहतीस हजार तीनशे असणार. तुम्हाला दोन्ही भाषा बोलणारे तेरा हजार पाचशे लोक दिले, परंतु दोन्ही भाषा बोलणाऱ्या लोकांची टक्केवारी किती, किती टक्के लोक दोन्ही भाषा बोलतात असं विचारलं तर त्याचं उत्तर पंधरा टक्के असणार. हे कसं शोधलं मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे, खूप व्यवस्थितपणे हळुवारपणे तुम्हाला समजावून दिलं, त्यामुळे मित्रांनो थोडासा वेळ लागला. इथं अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो, फक्त एकच भाषा बोलणारे सर्व लोक किती, एकूण लोक किती? तर फक्त हिंदी बोलणारे त्रेचाळीस हजार दोनशे, फक्त इंग्रजी बोलणारे तेहतीस हजार तीनशे. याचा अर्थ ह्या तेहतीस हजार तीनशे लोकांना दुसरी भाषा येत नाही, फक्त इंग्रजी येते. यांना दुसरी भाषा येत नाही, फक्त हिंदी येते. मग फक्त एकच भाषा बोलणारे एकूण किती, तर या दोघांची बेरीज करावं लागेल, बरोबर की नाही? फक्त हिंदीवाले आणि फक्त इंग्रजीवाले हे एकत्र केले की ते सर्व लोक असे असणार की त्यांना फक्त एकच कोणती तरी भाषा येते, बरोबर की नाही? म्हणजे ह्या प्रश्नामध्ये मित्रांनो एकूण चार प्रश्न लपलेले आहेत. हे चारही प्रश्न एकाच प्रश्नातून मला तुम्हाला समजावून द्यायचे होते, म्हणून मी एकाच प्रश्नावर आधारित आजचा व्हिडिओ तुम्हाला दिला. मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न अजूनही व्यवस्थित समजला नसेल तर काळजी करू नका मित्रांनो, मी आहे, तुम्हाला दुसरा प्रश्न समजावून देतो. त्यामध्ये पुन्हा एकदा एकाच प्रश्नात कसे वेगवेगळे चार प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्या चारही प्रश्नांची उत्तरं कशी सोडवायची पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून देतो, म्हणजे तुमचा सराव होईल. परंतु मित्रांनो मला माहिती आहे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, याची तयारी करून ठेवा. असा प्रश्न जर आला तर तुमच्याकडून अजिबात गडबड व्हायला नको, तुमच्याकडून हा प्रश्न अजिबात चुकायला नको. सोडवणं खूप सोपं आहे, परंतु आपल्याला तो प्रश्न खूप अवघड वाटतो. त्यामुळे मित्रांनो थोडासा सराव ठेवायचा आणि सरावासाठी मुद्दाम मी अजून एक प्रश्न घेतोय, म्हणजे तुमचा व्यवस्थित सराव होईल.
तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा प्रश्न घेतलाय तुमच्यासाठी, त्याच टाईपचा प्रश्न आहे. पंच्याहत्तर टक्के खेळाडू क्रिकेट खेळतात. फक्त क्रिकेट नाही खेळत मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के खेळाडू क्रिकेट खेळतात, याचा अर्थ त्यातले काही दुसरा खेळ खेळू शकतात. बत्तीस टक्के खेळाडू हॉकी खेळतात. फक्त हॉकी खेळणारे बत्तीस टक्के नाही मित्रांनो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजेच मित्रांनो बत्तीस टक्क्यामधले काही खेळाडू दुसरा खेळ सुद्धा खेळू शकत असणार. व एकशे बारा खेळाडू वरीलपैकी दोन्ही खेळ खेळू शकतात. एकशे बारा खेळाडू असे आहेत की दोन्ही खेळ खेळू शकतात. इथं शब्द पाहिजे होता त्यापैकी, त्यापैकी म्हणजे ह्या क्रिकेट आणि हॉकीतल्या खेळाडूंपैकी एकशे बारा खेळाडू वरील दोन्ही खेळ खेळू शकतात. तर आता तर प्रश्नच नाही विचारला मी, तुमच्या इथं लक्षात आलं पाहिजे मित्रांनो हा प्रश्न पुढे काय विचारू शकतो. काय विचारेल हा प्रश्न? फक्त क्रिकेट खेळणारे किती आहेत किंवा फक्त हॉकी खेळणारे किती आहेत, किंवा हे जे एकशे बारा खेळाडू दिले ना दोन्ही खेळ खेळू शकतात, दोन्ही खेळ खेळणाऱ्यांची टक्केवारी किती आहे असाही प्रश्न येऊ शकतो. किंवा कोणताही एकच खेळ खेळू शकणारे एकूण खेळाडू किती असा प्रश्न येऊ शकतो. बघा चार प्रश्न आहेत एकाच प्रश्नामध्ये दडलेले. या चारही प्रश्नांची उत्तरं मित्रांनो तुम्हाला एकाच प्रश्न एकच प्रश्न समजावून घेताना समजून जात आहे. कसे बघा, वेन आकृती काढतो मित्रांनो मी तुमच्यासाठी मुद्दाम. वेन आकृतीमुळे पटकन लक्षात येतं बघा. हे हा जो मोठा गोल आहे, हा एक जो गोल आहे तो पंच्याहत्तर टक्के आहे क्रिकेट, बरोबर. एकदा तुम्हाला हे वेन आकृतीने एकदा लक्षात आलं ना मग डोळ्यासमोर इमॅजिन करून सुद्धा पटकन तुमच्या लक्षात येईल. नंतर हॉकीवाले बत्तीस टक्के बघा, हॉकीवाले बत्तीस टक्के आहेत. आता दोन्ही खेळ खेळू शकणारे एकशे बारा आहेत, बरोबर, हे दोन्हीवाले. आता एकदा प्रश्न तुमच्या अशा पद्धतीने क्लिअर झाला की इथं लक्षात घ्या, पहिले काम काय करायचं, हॉकी आणि क्रिकेटवाले एकत्र करा. बघा क्रिकेटवाले पंच्याहत्तर, हॉकीवाले बत्तीस, एकूण किती होतात, एकूण किती टक्के होतात, तर पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा. झाली का गडबड? तुमच्या लक्षात येईल बघा मित्रांनो, एकूण तर शंभर टक्के व्हायला पाहिजे, हे एकशे सात टक्के का झाले, ती हे सात टक्के आहे. हे दोन्ही खेळ खेळणारे सात टक्के आहेत मित्रांनो. आता पहिला प्रश्न आपल्या इथंच मिळाला, दोन्ही खेळ एकशे बारा खेळाडू दोन्ही खेळ खेळू शकतात ना, तर त्यांची टक्केवारी किती असं जर विचारलं तर सात टक्के तुम्हाला इथंच उत्तर मिळालं. एका प्रश्नाचं उत्तर झालं. आता दुसरं काय, फक्त हॉकी खेळणारे किती, तर फक्त हॉकी खेळणारे जर काढायचे असले तर हे सात टक्के इथं वजा करून टाका. हे सात टक्के वजा केले की हॉकीवाले पंचवीस टक्के येणार, बरोबर. फक्त हॉकी खेळणारे किती, किती टक्के असं नाही विचारलं, हॉकी खेळणारे किती खेळाडू आहे असं विचारलं. इथं टक्केवारीमध्ये पंचवीस मिळाले, पंचवीस टक्के मिळाले, पण यावरून आपल्या त्यांची खेळाडूंची संख्या काढायची आहे.
पंचवीस टक्के मिळाले. आता क्रिकेट खेळणारे किती मग, यातूनही हे सात काढून टाका, दोन्ही खेळ खेळणारे साठ टक्के ते काढून टाका. आता इथं उत्तर मिळेल तुम्हाला पाच गेले सात अडुसष्ट टक्के, बरोबर, आठ आणि सात पंधरा. ओके, आता फक्त क्रिकेट खेळणारे अडुसष्ट टक्के आहेत, दोन्ही खेळ खेळणारे सात टक्के आहेत आणि हॉकी खेळणारे पंचवीस टक्के आहे. हे तुम्हाला एकदा समजलं मित्रांनो की तुम्हाला उत्तराच्या तुम्ही जवळजवळ नव्वद टक्के जवळ पोहोचला असं समजा. बघा अडुसष्ट सात आणि पंचवीस याची बेरीज करा, शंभर यायला पाहिजे. अडुसष्ट पंचवीस आणि सात, बघा आठ आणि सात पंधरा आणि पाच वीस, हातचे दोन आले सहा आणि चार दहा आले की नाही शंभर टक्के. म्हणजे आपलं गणित जुळतंय मित्रांनो. आता आपल्याला काय काढायचंय, सात टक्के म्हणजे एकशे बारा आहेत, बरोबर. आता यावरून आपल्याला ह्या किमती शोधायच्या आहे. सात टक्के म्हणजे एकशे बारा, मग कितीचे सात टक्के बरोबर एकशे बारा, बरोबर. आता एक्स बरो एक्स गुणिले काय करतो आपण, सातशे शंभर करतो आणि इकडे एकशे बारा, तर हे शंभर इथं गुणाकारात जातील, बरोबर, शंभर इथं गुणाकारात जातील आणि हे सात जे ते भागाकारात जातील, बरोबर, हे इथून निघून जाईल. आता साताने एकशे बाराला भाग जातो बघा, साताने अकराला भाग दिला, सात एक सात चार उरले जातो, सात सकून बेचाळीस, म्हणजे हे उत्तर आलं एक हजार सहाशे. याचा अर्थ सगळे खेळाडू एक हजार सहाशे आहे. एक हजार सहाशे पैकी एकशे बारा दोन्ही खेळ खेळू शकतात, ते आहे सात टक्के, बरोबर. आता आपल्याला फक्त क्रिकेटवाले काढायचे, फक्त क्रिकेट. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो हे हा, परंतु तो व्यवस्थित आपल्या लक्षात जर नाही आला ना मग मात्र आपल्याला याचं उत्तर लवकर सुटत नाही किंवा काहींना सुटतच नाही, समजतच नाही कसा सोडवायचा हा प्रश्न. तर फक्त क्रिकेटवाले बघा, फक्त क्रिकेटवाले अडुसष्ट टक्के आहेत. सोळाशे एकूण खेळाडू आहे एक हजार सहाशे चे अडुसष्ट टक्के काढायचे आहे आपल्याला, अडुसष्ट छेद शंभर, बरोबर. अशा पद्धतीने मांडणी केली की टक्केवारी मिळते. किंवा एक टक्का काढा, एक टक्का म्हणजे काय येईल सोळा, सोळा गुणिले अडुसष्ट करा. एक टक्का कसा काढायचा याचा, दोन संख्या सोडून द्या, दशांश चिन्ह द्या, म्हणजे सोळा उत्तर येईल. एक टक्का म्हणजे सोळा, अडुसष्ट टक्के म्हणजे किती, तर सोळा गुणिले अडुसष्ट हेच होईल बघा इथं. हे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, सोळा गुणिले अडुसष्ट. तर मित्रांनो आता सोळा आणि अडुसष्टला गुणून सोळा आठे एकशे अठ्ठावीस होतात, हा आठ लिहिले, हातचे बारा आले, सोळसक शहाण्णव होतात, शहाण्णव मध्ये हे बारा मिळू एकशे आठ उत्तर येईल, म्हणजे इथं एकशे आठ लिहू. तर फक्त क्रिकेट खेळणारे आहे मित्रांनो एक हजार अठ्ठ्याऐंशी खेळाडू. आता आपल्याला काढायचे फक्त हॉकी खेळणारे, फक्त हॉकी, आता फक्त हॉकी खेळणारे किती बघा, हे बत्तीस मधून सात काढून टाकले होते, पंचवीस टक्के उरले होते. फक्त हॉकी खेळणारे पंचवीस टक्के आहेत. एक टक्का म्हणजे सोळा गुणिले पंचवीस करा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. पंचवीस दीडशे होतात मित्रांनो, हातचे आले पंधरा, पंचवीस एक पंचवीस आणि पंधरा चाळीस. तर अशा पद्धतीने मित्रांनो फक्त हॉकी खेळणारे आहेत चारशे. म्हणजे मित्रांनो एकाच प्रश्नामध्ये आपण तीन प्रकारचे प्रश्न सोडवलेले आहेत. हे जे दोन्ही खेळणारे आहेत त्याची टक्केवारी विचारली तर सात टक्के तुम्हाला उत्तर मिळेल. ह्या सात टक्के बरोबर एकशे बारा यावरून आपण एकूण खेळाडू किती आहेत ते काढले. कितीचे साठ टक्के म्हणजे एकशे बारा, त्यावरून एकूण खेळाडू मिळाले. एकूण खेळाडूपैकी फक्त क्रिकेट खेळणारे अडुसष्ट शोधले होते आपण, ते अडुसष्ट काढ अडुसष्ट टक्के काढायचे तर ते एक हजार अठ्ठ्याऐंशी मिळाले. आणि एक हजार सहाशेचे पंचवीस टक्के काढले तर फक्त हॉकी मिळतात, ते पंचवीस टक्के काढले चारशे उत्तर मिळालं. हे तीन प्रकारचे प्रश्न सोडवले मित्रांनो. चौथा प्रश्न कसा असू शकतो, तर फक्त कोणताही एक खेळ खेळणारे एकूण खेळाडू किती, तर फक्त क्रिकेट खेळणारे एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि फक्त हॉकी खेळणारे चारशे, दोघांची बेरीज केली की फक्त एकच खेळ खेळता येणारे एकूण खेळाडू तुम्हाला मिळतील आणि ते असणार आहे एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि चारशे, एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी. एकाच प्रश्नामध्ये चार वेगवेगळे प्रश्न कसे दडलेले आहेत आणि ते चारही प्रश्न तुम्ही एकाच प्रश्नातून कसे समजावून घेऊ शकतात हे समजावून देण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दिला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका मित्रांनो, कारण मी तुम्हाला व्हिडिओ देतो त्या बदल्यात फक्त मी तुमच्याकडून लाईक, सबस्क्राईब आणि शेअर मागतोय. तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली चॅनलचं नाव आहे बघा G B S corner, त्याच्यासमोर काळ्या रंगाच्या पट्टीमध्ये सबस्क्राईब नाव दिसतंय, त्यावर क्लिक केलं की तुम आपला चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मित्रांना जर हा व्हिडिओ गरजेचा असेल तर तुमच्या मित्रांना किमान पाच मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलला देखील खूप सारा मोठा सपोर्ट मिळेल मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या गणितासंबंधी काही जर शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपल्या हे व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न लिहायला विसरू नका, त्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईन. या टाईपच्या प्रश्नांचा सराव करा मित्रांनो, कारण सरावाशिवाय गणित नाही. तुम्हाला ही सोडवण्याची पद्धत कितीही सोपी जरी वाटली असली तरी सुद्धा ह्या टाईपच्या प्रश्नांचा सराव करा. सरावाशिवाय तुम्हाला गणित अंगवळणी पडणार नाही. ऐनवेळी सराव नसला तर ऐनवेळी आपल्याकडून गणित चुकून जातं किंवा आपल्याला समजत नाही नेमकं काय करायचं, कारण सराव नसतो. खूप साऱ्या मित्रांची टक्केवारीच्या प्रश्नांच्या संबंधीची अडचण आहे मित्रांनो. बऱ्याच मित्रांचे प्रश्न असे असतात की सर टक्केवारी संबंधीचे उदाहरणं घ्या आणि समजावून सांगा. तर मित्रांनो याचसाठी मी पुढचा देखील व्हिडिओ तुम्हाला टक्केवारी संबंधित देणार आहे, त्यामध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे दोन प्रश्न समजावून देणार आहे मित्रांनो. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही सराव करा, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.